सुवर्ण सुरंगी सफेद पिवळी, नाजूक रूप परिमल उधळी. एक कळी अशी लाजरी, लपंडाव पर्णांसवे सुगंधित दिशाचारी. अलगद स्पर्श नाजूक कोमल, सुती वस्त्रात ठेवला मुकुल. घालावे स्नान शीतल जल निर्मळ, नवजात अर्भकासम जपावे ते अतिसंवेदनशील. निरभ्र हस्त तोडावा पुष्परुंत, पिरगळावी निदलपुंज ही रात झाली शांत. होण्या वळेसार कळ्या सज्ज ताटात, एकामागे एक गुंफले धाग्यात. सुरेख वळेसार भासे कुसुमगुच्छ तारकांचा, उमलण्या एक रात्र सहवास असे दवाचा. कोवळी किरणे सूर्याची प्रत्येक कळी सूर्य होई, भ्रमर येई शोधात मधाळ सुरंगी जागी होई. परिपूर्ण वळेसार आज सोहळा आला, सुरंगीच्या साथीने प्रेम वर्षाव झाला. करत आवाज काकणांचा केसात वळेसार माळी, एक छोटे फुल सुरंगी आज स्वर्ण होई, एक छोटे फुल सुरंगी आज स्वर्ण होई.